नमस्कार, शिवा न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. चला तर पाहूया आजच्या काही घडामोडी.
निपाणीमध्ये शिवजयंती मोठ्या उत्साहात साजरी झाली. निपाणीमधील गल्लोगल्लीमध्ये व प्रमुख मंडळाच्या वतीने शिवजयंतीनिमित्त विद्युत रोषणाई, मंडप घालून सुंदर सजावट करून आज शिवजयंती साजरी केली. काही मंडळाची शिवप्रेमींनी पन्हाळगड, सिंधुदुर्ग इतर ठिकाणाहून शिवज्योत घेऊन आले होते. त्यांचे स्वागत पाणी घालून, आरती करून, पुष्पवृष्टी करून स्वागत केले. त्याचप्रमाणे काही मंडळामध्ये श्री शिवाजी महाराज व बसवेश्वर महाराज यांची जयंती शुभेच्छा मंडळाकडून देण्यात आले होते. निपाणीतील भरपूर मंडळामध्ये सुंदर प्रकारे सजावट करून त्या ठिकाणी मान्यवरांच्या हस्ते श्री छत्रपती शिवाजी महाराज यांच्या मूर्तीला पुष्पवृष्टी करून, हार अर्पण करून पूजा अर्चा करण्यात आले होते. अशाप्रमाणे निपाणीमध्ये भरपूर ठिकाणी शिवजयंती मोठ्या उत्साहात साजरी झाली. शिवा न्यूजसाठी Shivanand vasedar.